नमस्कार, मी धनश्री परब. नुकतंच शिवाजी शिंदे सरांचं सकस आहारातून निरोगी आरोग्याकडे जाण्याची गुरुकिल्ली हे पुस्तक माझ्याकडे आलं. मी खास त्यांच्याकडून ते मागवलं आणि खूप छान पुस्तक आहे. पूर्ण पुस्तक मी वाचलेलं नाही आहे, अर्धच माझं वाचून झालेलं आहे, परंतु अतिशय अभ्यासपूर्ण लिखाण त्यांनी यामध्ये केलेलं आहे. तुमचं निरोगी आयुष्य म्हणजे नक्की काय, तुम्ही काय जेवता, तुमच्या सवयी काय आहेत, त्यानंतर आत्ताची आपली बदललेली जीवनशैली, त्याचा शरीरावर होणारा दुष्परिणाम. आपण नेहमी बऱ्याचदा असंही होतं की चेअरमध्ये कंटिन्युअस बसून आपलं काम असतं किंवा एकंदरीत झोपण्याच्या वेळा, उठण्याच्या वेळा आणि त्यामध्ये जेव्हा जमेल तसं जे मिळेल ते, किंवा अर्थात काही जण व्यवस्थित खात असतात, परंतु प्रत्येकजण थोडा कॉन्शियसली विचार करून खात नाही. तर तुम्ही काय खायला हवं, तुमच्या सवयी कशा असायला हव्यात, याचं अतिशय सुंदर विश्लेषण त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मला तर वाटतं ह्या पुस्तकामुळे आमच्या कुटुंबाच्या म्हणजे ज्या सवयी आहेत, खाण्यापिण्याच्या सवयी म्हणा किंवा एकंदरीतच ज्या सवयी आहेत त्या बदलण्यामध्ये नक्कीच मदत होईल. आमच्या सासूबाईंना हे पुस्तक खूप आवडलेलं आहे. त्या ऑलरेडी डाएट कॉन्शियस आहेत आणि ह्या पुस्तकात दिलेल्या मार्गदर्शनामधूनच अजून काही बदल जे आहेत त्यांनी आमच्या किचनमध्ये करणार आहोत. त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम होईल असं दिसतंय एकंदरीत. मी तर घेतलेलं आहे, तुम्हा सर्वांच्या संग्रही असायलाच हवं. धन्यवाद.